की आमदारसुद्धा सिमेंटीकरणची भाषा बोलायला लागले मी जे बोलेल ते होतं मी स्पष्ट बोलतो आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी किंवा आत्ताच्या अनेक लोकांनी दाढीचा ट्रेंड जो आणला आहे ना तो मी आणला आहे आज जे अनेक दाढीवाले लोक तुम्हाला दिसतात ना तरुण पिढीत त्या अभिजित बिचुकल्यांमुळं दिसतात शिवेंद्रराजे दहा वर्षापूर्वी तुळतुळीत दाढी करून फिरायचे पण आता मग उदयनराजेंमध्येच विकासाचं राहिलं उदयनराजे काय म्हणतायत बाबा राजेंची दाढी बघा अरे काय बघण्याची चीज आहे का अरे वो क्या देखणे की चीज आहे का मग दाढी माझी बघा ना एकोणनव्वद देशांना माहीत आहे मी शिवेंद्र राजे फक्त तालुक्या पुरते अजित पवार बारामती पुरते काय काय खरं आहे रे हे यांची वय पंचावन्न झाली पासष्ट झाली आणि तो प्रश्न आहेच देवेंद्र फडणवीसजी तुम्ही अजित पवारांची माफी मागा नाही तर त्यांना तात्काळ आता जेरबंद करा तुम्हीच मांडला होता चक्की पीसिंग मी नव्हतो म्हटलो अजित पवार मी तुम्हाला या संदर्भात सांगू इच्छितो माझा तुमच्यावरती व्यक्तिगत कुठलाही रोष नाही माझं तुम्ही काही घेतलं नाही पण टॅक्समध्ये माझे दहा रुपये गेलेत आणि अंबानी कुटुंबांचे हजारो कोटी गेलेत अक्षय कुमारचे करोडो बच्चन साहेबांचे करोडो आणि त्यांच्याबरोबर आमचे शिवेंद्र राजे म्हणजे कोण छत्रपती भ्रष्टाचारांबरोबर हे जर जनतेला पटत असेल तर जे घरी तुम्ही जेवण करता विकले जाऊ नका तुम्ही मला मतदान करा आणि इतिहासात सुवर्ण अक्षरानं सातारचं नाव मतदारांना निवडून द्यायचं असेल तर मला द्या कारण छत्रपती उदयनराजेंना तुम्ही हरवलं आहेत ना प्रेमानं शिवेंद्र राजेंना हरवा प्रेमानं पाच वर्षानंतर मी स्वतः माझी आमदारकी त्यांना देतो पण ह्या वेळेला मला विधान भवनात पाठवा मराठ्यांचं आरक्षण असेल ओबीसीचं आरक्षण असेल धनगर समाजाचं आरक्षण असेल तरुणांना संपूर्ण शिक्षण लहान मुला मुलींना सर्व धर्मातल्या माझ्या त्या ह्याच्यामध्ये मी लिहिलं आहे संपूर्ण शिक्षण मोफत सर्व जाती धर्मांना हा आवाज मी उठवणार हो बघा दोन ना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये मी उठून दिशील का नाही हा भुलक्कड आमदार येतात चौथी पाचवी शिकलेले सो कॉल्ड तिकडचे कुठले दुष्काळग्रस्त द्र, दुष्काळग्रस्त तिकडचे बीळ भागातले कुठले राजे बी येतात तिथं बोंगाळे हां ते राजे म्हणून घेतात तिकडचे आव कमी आहे आचारसंहिता आहे म्हणून बोलत नाही लोकशाही म्हणून लोकशाही पद्धतीने बोलतोय कलम है मेरे हात मे कलम से बात करता करताहो या ठिकाणी सर्वप्रथम दोनशे बासष्ट सातारा जावळी मतदारसंघामधील संपूर्ण मतदारांना आव्हान करण्यासाठी मी आज पत्रकार परिषद घेतो आहे आणि संपूर्ण आमचे मित्रबंधू जे जमलेले आहेत पत्रकार ज्यांच्या प्रेमामुळं आज आम्ही लोकांपर्यंत पोचतो आणि आमची मतं सगळ्या मतदारांपर्यंत पोचतात जाहीरनामा मी घोषित करतो आहे आपल्या सातारच्या विकासाचा आणि सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनींचा उत्कर्ष कसा करावा याच्यामध्ये दोन तीन गोष्टी नमूद आहेत माझ्या लाडकी बहीण योजना चालू असतानाच भाजप आणि युतीचं सरकार असतानाच अजित पवारांनी सत्तर कोटींचा घोटाळा केलेला असतानाच असं देवेंद्र फडणवीस म्हणूनसुद्धा त्यांच्याच मांडीवरती अजित पवार असतानाच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंच्या आजूबाजूला त्या ठिकाणी आमचे शिवेंद्रराजे भोसले फिरताना दिसतात आणि सातारच्या विकासासाठी ते काय काय करतील असं बरंच वेळा ते म्हटले पण सातारचे खड्डेही अजून बुजलेले नाहीत आत्ता ऑन लोकेशन मी ओपन चॅलेंज करतो मला बोलवा आमदार शिवेंद्रराजेंना बोलवा आणि कुणी किती विकास कामं केली ते दाखवा सत्ता गेली वीस वर्ष तुमच्याकडे आहे ती बदल करावी म्हणून जाहीरनाम्यातलं पहिलं वचन होतं माझं पंचवीस लाखांपर्यंत कर्ज हे माता भगिनींना द्यावं त्यांचं स्किल बघून आणि वर्षाला फक्त एक ते दोनच टक्के व्याजदर घ्यावा पंचवीस लाख रुपये कर्ज द्यावं सर्व माता भगिनींना ज्यांचं स्किल आहे कुणी पापड करतील कुणी कुरडई करतील कुणी रेशीम करतील जे काय असेल ते मुद्दा क्रमांक दोन सातारा शहरातले खड्डे बुजवता आले नाहीत आणि वरच्या भागांबद्दल तुम्ही जावळीबद्दल बोलाल शेंद्रे भागाबद्दल बोलाल तर तिथंही तीच दशा आणि दिशा आहे जशी बीड आणि तिकडचं जे आपण पूर्वीचं उस्मानाबाद म्हणत होतो धाराशिव तिकडच्या नेत्यांनी जसा सगळ्या जनतेला काय लावायचं तो लावलेला आहे त्या पद्धतीनंच आमच्या सातारचा विकास बिलकुल झालेला नाही खऱ्या अर्थानं ना शिवछत्रपतींचे वैचारिक वारस म्हणून मला सातारच्या जनतेनं टी व्ही चिन्हासमोरील बटन दाबून डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले जाहीरनामा व्यक्त करताना हेही सांगतो दूरदर्शन स संच हे चिन्ह आहे माझं म्हणजे टी व्ही का तुम्ही तेच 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 करताय तुम्ही गुलाम आहात का आमचे छत्रपती शिवाजी महाराज गुलाम नव्हते आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुलाम नव्हते आमचे लोकमान्य टिळक गुलाम नव्हते त्यांचे आम्ही वैचारिक वारस आहोत ना तर इथले मतदार कायम एकाच बंगल्यावरती मतदान का करतात आणि सुरूची बंगला हा बंगला कुठे काम करतो भाजपच्या हाताखाली छत्रपतींच्या नावानं जर ते काही करत असतील आणि त्यांचं जर मला बोलावणं येत असेल तर वैचारिक वारस त्यांच्याबरोबर जाईल पण जे भ्रष्टाचाराचे चा आरोप करतात देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याबरोबर तुम्ही काम करता तर सातारच्या जनतेला एकच सांगू इच्छितो की स्वाभिमानी असा मी मी माझ्या घरचं खातो मी व्यसन करत नाही मी मटण खात नाही पण जे व्यसन करतात तुम्ही कष्टानं दारू प्या मटणं तुमच्या कष्टाची खा पण विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं तसं मतदान विकू नका जर मी विजय होतो तर खऱ्या अर्थानं इतिहास होईल आणि शिवेंद्रराजे भोसलेनं जर तुम्ही विजय केलं तर मागल्या ये रे माझ्या मागल्या तेच दिवस पुढं पुढं येतील त्यांची जी काही प्रायव्हेट कंपनी आहे सुरुची बंगल्याची सुरुची बांगल्याची प्रायव्हेट कंपनी ते आमदार कमी आणि प्रायव्हेट लिमिटेड जास्त आहेत सुरुची बंगल्यावर तेच चालत राहील मी आलो तर लेडी मुख्यमंत्री दिन महाराष्ट्राला तुमच्या सातारच्या गुरुवार पेठेतली सौभाग्यवती आलमकृता बिचुकले ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या लेडी मुख्यमंत्री बनतील हे लिहून देतो मी तुम्हाला बॉन्डवरती हे का बोलतो आहे तर आमच्या धमन्यांमध्ये मस्तिष्कामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि रक्त डॉक्टर बाबासाहेबांचं आहे नुसतं त्यांचं नाव घ्यायचं आणि विकलं जायचं ह्या जिल्ह्यातले ते नेते बघा आता सामाजिककरण नसल्यामुळे मी बोलत नाही पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती फक्त बाजार करता शिवेंद्रराजे भोसलेंना एक प्रश्न आहे माझा छत्रपती म्हणून मराठा समाजासाठी तुम्ही काय केलात शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून घेत असताना मराठा समाज मराठा म्हणजे एक जात नाही आहे मराठा हा प्रांत आहे जनगण मन हे तुम्ही ऐका त्याही लोकांना मी ठणकावून सांगतो मराठा ही जात नाही आहे छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेब म्हणायचा मराहट्टा जो मरणेसे नाही हो, डरता हो मराठा मैं नाही डरता मरणेसे म्हणून शिवरायांचे वैचारिक वारस आहोत आम्ही मै मरणेसे डरता नाही खरा मरहट्टा मै आणि मराठे जे माझे आहेत सगळे बारा बलुतेदार मराठा आहेत पण शिवेंद्रराजे भोसले काय करतात कुठल्या तरी एका संघटनेमध्ये जाऊन फक्त एक घोषणा द्यायची अरे तुम्ही जाऊन बोलाय पाहिजे होता आम्ही राजे आहोत आमच्या मराठांना आरक्षण द्या भाजप म्हणाल तिकडं मागच आयचं त्या मुंग्यांची ओळ असते तशी पाठीमागं तुम्ही त्यांच्या पाठीमागं फिरता मुंग्या जातात तशा बिलकुल मला चालणार नाही साताऱ्याचं चा नाव सातारा समुद्रापलीकडं मी नेलं ह्याच्याबद्दल कोण काय बोलत आहे का सांगा नाहीतर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली खून खटल्यात नाव बी बी सीला गेलं होतं त्याच्यानंतर परत इथं काही झालेलं नाही सातारा जर जगात फेमस झाला असेल तर अभिजित भिचुकलेन आणि मनगटानं मी कुणाच्या हाताखाली ताटाखाली काम करत नाही कोण असेल त्यांनी येऊन मला समोर मीडिया सांगावं की तुम्ही माझे पाच पैसे घेतले काही गरज नाही आम्हाला आमच्या कष्टाने आम्ही खातो आणि जनतेसाठी जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी मागासवर्गीयांसाठी लढले तसे मला सर्वांसाठी लढायचं आहे मी एका जातीचा धर्माचा नाही आहे भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या सातारकरांचा सा मला मा सर्वांगीण विकास करायचा आहे हे लक्षात ठेवा त्यामुळे त्याम जाहीरनाम्यातल्या गोष्टी आहेत तालुक्यातले सगळे रोड सिमेंटीकरण तालुक्यामध्ये काही ठिकाणी पाणी नाही अरे केसरकर पेठेमध्ये मी जिथं राहतो त्या विमल गार्डनमध्ये पाण्याची बोंब आहे हे होतं तुमच्या नगरपालिकेच्या आधिपत्याखाली जिथं मी राहतो माझं बालपण गेलं पेठेत पाणी सकाळी साडेपाचला सोडता तुम्ही आणि केसरकर पेठेमध्ये माझ्या आपल्या घरी पाणी येत नाही ही बोंब आहे काय चाललंय यार त्यामुळं एकच सांगू इच्छितो एक ब्रीद वाक्य मी केलेलं आहे ते तुम्हाला आवडलं तर टाका तुम्ही आजवर पाहिले आजवर घेतले तुम्ही आजवर घेतले तुम्ही दोन्ही राजांच्या वादाचे दर्शन आजवर घेतले तुम्ही दोन्ही राजांच्या वादाचे दर्शन म्हणूनच डॉक्टर अभिजित बिचुकले घेऊन आलेत सातारच्या सर्वांगीण विकासासाठी cinna durdurşan durdurşan durdurşan